जय जगदंब, जय रेणुका माऊली. श्री रेणुका देवी प्रगटदिन भक्ती, श्रद्धा आणि जागृत शक्तीचा उत्सव. भारतीय संस्कृती ही देवीदेवतांच्या उपासनेची परंपरा असलेली संस्कृती आहे. या परंपरेत अनेक मातृशक्तींची महती गात आली आहे. अशाच मातृशक्तींचे रूप म्हणजे श्री रेणुका देवी. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात रेणुका मातेची उपासना फार प्राचीन काळापासून केली जाते. विशेषतः महूर, चौंडी, अहमदनगर, सौंदत्ती, कर्नाटक आणि इतर ठिकाणी रेणुका मातेची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. आजचा दिवस श्री रेणुका मातेचा प्रगटदिन संपूर्ण भक्तमंडळींसाठी एक अत्यंत पावन आणि मंगलमय दिवस आहे. आजच्याच दिवशी श्री रेणुका देवी अग्नियज्ञातून प्रगट झाल्या अशी अखंड श्रद्धा आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत विशेष मानला जातो. श्री रेणुका देवी शक्तीचे रूप. रेणुका माता ही ऋषी जमदग्नींची पत्नी आणि भगवान परशुरामांची माता होती असे धर्मशास्त्रांमध्ये सांगितले आहे. ती अत्यंत पतिव्रता, तेजस्विनी आणि तपस्विनी होती. तिच्या शुद्ध चारित्र्यामुळे ती जलावर चालू शकत असे. ती रोज नदीतून पाणी आणण्यासाठी जात असे आणि तिथेही तिने आपल्या तपस्विनी जीवनशैलीचा ध्यास घेतलेला होता. एकदा ती नदीकाठी असताना काही गोष्टी पाहून तिची मनःस्थिती डळमळीत झाली. त्याचा परिणाम तिच्या शक्तीवर झाला. जेव्हा ती घरी परतली तेव्हा जमदग्नी ऋषींनी तिला तिच्या पतिव्रता धर्माचे उल्लंघन केल्याबद्दल कठोर शिक्षा दिली आणि परशुरामाने माता रेणुकेचा शिरच्छेद केला असे पुराणकथेत वर्णन आहे. नंतर त्याच शक्तीने तिला पुन्हा जीवदान मिळाले. हे सर्व प्रसंग म्हणजे स्त्रीशक्तीच्या अगाध सामर्थ्याचे प्रतीक आहे. चैत्र नवरात्र आणि रेणुका मातेचा प्रगटदिन. चैत्र नवरात्र हा देवीच्या उपासनेचा महत्त्वाचा कालखंड आहे. वर्षातील दोन नवरात्रांपैकी चैत्र नवरात्र ही वसंत ऋतूतील नवरात्र आहे, जिच्या दरम्यान देवीचे विविध रूपात पूजन होते. या नवरात्रात रेणुका मातेचा प्रगटदिन साजरा केला जातो. आजच्याच दिवशी अग्नियज्ञातून रेणुका माता प्रगट झाल्या असे मानले जाते. त्यामुळे आजचा दिवस प्रगटदिन म्हणून साजरा होतो. या दिवशी रेणुका देवीच्या मंदिरात भक्तांची अलोट गर्दी असते. अलंकारिक पूजा, द्राक्षांची आरास, शृंगार, अभिषेक, होमहवन आणि महापूजा केली जाते. दुपारनंतर आणि संध्याकाळी विशेष आरती, महाप्रसाद आणि जागर होतो. अनेक ठिकाणी यात्राही काढली जाते. द्राक्षांची आरास समृद्धीचे प्रतीक.
प्रगटदिनी देवीसमोर द्राक्षांची भव्य आरास मांडली जाते. द्राक्ष हे फळ समृद्धी, आरोग्य आणि प्रसन्नतेचे प्रतीक मानले जाते. ही आरास सजवताना भक्तगण स्वतःचे मन संपूर्णपणे देवीच्या चरणी अर्पण करतात. द्राक्षांचा गुच्छ, पाने, फुले याने सजवलेले मंदिर हे डोळ्याचे पारणे फेडणारे दृश्य असते. अलंकार आणि शृंगार. आजच्या दिवशी रेणुका मातेचा विशेष अलंकार आणि शृंगार केला जातो. सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवलेल्या मूर्तीसमोर भक्तगण नम्रतेने नतमस्तक होतात. प्रत्येक मंदिरात देवीचे रूप वेगळ्या प्रकारे सजवले जाते. कधी तिला दुर्गा म्हणून, कधी महालक्ष्मी म्हणून, तर कधी अन्नपूर्णा म्हणून सजवले जाते. हे अलंकार भक्तांच्या अर्पणातून साकारले जातात. रेणुका माता ही फक्त मंदिरात नाही, तर प्रत्येक भक्ताच्या हृदयात वसलेली आहे. आईचं स्वरूप म्हणजे रेणुका माऊली. संकटात साथ देणारी, मनात श्रद्धा जागवणारी आणि भक्तांचे सर्व दुःख हरून त्यांना प्रेमाची ऊब देणारी ही माता आहे. जय जगदंब, जय रेणुका माऊली.